नमस्कार मंडळी, हार्मोनियमच्या या नोटेशनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज जे गाणं घेऊन आलेलो आहे अतिशय सुंदर, कोमल, मृदू असं हृदयाला स्पर्श करणारं भावगीत, खूपच सुंदर. केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर, हे suman kalyanpur यांनी अजरामर केलेलं असं हे जे गीत आहे याचं नोटेशन आज आपण बघणार आहोत. गाणं मध्ये स्वर जास्त आहेत, म्हणजे नोटेशनचे जे स्वर आहेत ते जरा जास्त आहेत. सो अकॉर्डिंगली आपण त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करूया. राग बागेश्री आहे आणि सा पासून सुरुवात होते. आपला नेहमीचा काळी एक मधला सा ते हा सा. आता याच्यामध्ये नी आणि ग हे दोन कोमल स्वर लागतात, बाकी सगळे शुद्ध स्वर आहेत. नी आणि ग हे दोन स्वर कोमल स्वर लागतात. ओके, लक्षात ठेवा हा, नी आणि ग शुद्ध येत नाहीत, कोमल येतात. चला सुरू करूया. केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर, सा सा म म प म प म ग म म रे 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 नी रे म रे सा सा. आता बनी शब्द आहे ना, बनी तिथे बनी आहे ना, प म प म ग. तुम्ही नुसतं म म घेतलं तरी चालेल, पण तो गोडवा आहे, गाण्यामध्ये गोडवा आला पाहिजे की नाही. केतकीच्या बनी तिथे, तो बनी बनी, सो कसं आहे की नाही नोटेशन पहिल्या ओळीचं लक्षात आलं. आता पुढे गही वरला मेघनभी. आता इथे गंमत आहे, तुम्हाला वरती फ्लॅश होताना जे नोटेशन दिसतंय ना त्याच्यामध्ये गही वरला याचं नोटेशन तर ठीक आहे. गही वरला म्हणजे खालचा सा डायरेक्ट वरचा सा, सा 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 ध. पण मेघचा जो मे आहे ना, गही वरला मेघ नभी, तो जो त्याला जो टच दिलाय ना स्वरांचा मे, तर तो जो ब्रॅकेटमध्ये लिहिलेला शब्द आहे ना तो ध न उचलता सा वाजवायचा, मग म चा स्वर न उचलता ध वाजवायचा. हे बघा, गही वरला मेघ नभी मे मे ए.
गणभी. नाहीतर मग ते उचलून वाजवाल ना तर ते एकदम कसं तरी दिसेल. जर तुम्ही स्वर उचलून वाजवलात ना, गहिवरला मेघन मे, असं नाही आहे. सुमनताईंनी टच केलंय त्या स्वरांना. गहिवरला मेघन भी मेघन भी. सो ते म ठेवून ध वाजवा, ध वाजवून सा वाजवा, मिंट द्या त्याची. गहिवरला मेघन भी. पुढे सोपं आहे. सोड लाग धीर, सोड लाग धीर, गहिवरला मेघनभी सोड लाग धीर केतकीच्या. आले लक्षात आपल्या? तर हे जे ध्रुवपद आहे ना, अतिशय सुंदर. आता मी न म्हणता वाजवतो हा. आले लक्षात आपल्या? तर अशा पद्धतीने आपल्याला ध्रुवपद बघायचे. आता पहिलं कडवं, ह्याच्यात एकूण दोन कडवी आहेत, याच्यात एकूण दोन कडवी आहेत. तर पहिल्या कडव्याची चाल वेगळी आहे, दुसऱ्या कडव्याची चाल वेगळी आहे. पहिलं कडवं बघा. पहिलं कडवं नी पासून चालू होतं. नी पापणीत साचले, पापणीत साचले. पण तिथे मी प म ग रे आणि एक आकडा टाकलाय, ते तुम्हाला नोटेशन फ्लॅश होताना दिसतंय. म्हणजे पहिल्यांदा घेताना पापणीत साचले आणि दुसऱ्यांदा तर नॉर्मलच आहे, पण हे कनेक्टिंग आहे. अंतरात रंगले. बघा आता पहिल्यांदा घेताना पाप निधम प ग रे म म सा रे ग रे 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 रे. हे पहिलं. दुसरं नि ध म प ग रे म म म सा रे ग रे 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 ग रे सा. मग तिथं स्पष्ट नोटेशन लिहिलंय. पहिल्यांदा अंतरात रंगले कुठपर्यंत आणायचे, दुसऱ्यांदा अंतरात रंगले कुठपर्यंत न्यायचे. प्रेम गीत माझिया मना मनात धुंदले. किती प्रेम गीत माझिया मना मनात धुंदले. धुंदलेचा मग पटकन घ्यायचा. नोटेशन एकदम परफेक्ट लिहिलंय. त्या स्वराला ते स्वर, त्या शब्दाला ते सगळे स्वर वाजवा. प्रेम गीत माझी या मना मनात धुंदले, ओठावरी भिजला ग आसावला सूर. हे तर आपलं आधीच सारखंच, केतकीच्या बनीसारखंच, ओठावरी भिजला ग. आता मी पूर्ण कडवं एकदम हळू वाजवतो. नोटेशन तुम्हाला दिसतंय, छान लिहून घ्या, व्हिडिओ स्लो करून बघा. इतकं सुंदर गीत आहे ना, मनाला आनंद दिल्याशिवाय राहत नाही हे गाणं. आता बघा, मी न म्हणता वाजवून दाखवतो, ऑब्झर्व करा. गहिवरला मेघनभी सोडला ग धीर. आलंय लक्षात आपल्या? हे होतं पहिलं कडवं. आता जे दुसरं कडवं आहे ना, ते खालच्या ध पासून चालू होतं. बघा नोटेशन मध्ये दिलेलं आहे खालच्या ध. बघा कसं, भाव फुल रात्रीच्या अंत रंगी डोलले.
डो. बघा कसं, एक एक शब्द बघा. भाव फूल भाव फूल भाव फूल रात्रीच्या धनी भाव धनी फुलाचा फू गरे गरे जरा पटकन घ्या, गरे फूल रात्रीच्या सारे निध रात्रीच्या. आता इथे अंतरात कसं असं लाटेसारखं घेतलंय, अंतरात डोलले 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 कसं डोललेचं डो रे म ग म प म ग ग रे म ग म प म ग ग डोलले भाव फूल रात्रीच्या अंतरा अंतरंगी डोलले धुक्यातुनी कुणी आज गीत बोलले. ब्रॅकेट मधला जो शब्द आहे ना तो आधीच्या स्वराला न उचलता वाजवायचा आहे. बघा कसं, धुक्यातुनी रे ग रे ग कुणी कुणी आज रे ग रे सा सा भाव भाव पम पम रे भाव गीत निधनी बोलले सा सा सा. आता डोळियात पाहिले धनी, डोळियात पाहिले कौमुदीत नाचले, सेम पहिल्या कडव्यासारखं. डोळियात पाहिले कौमुदीत नाचले स्वप्न रंग स्वप्नीच्या सुरा सुरात थांबले. डिट्टो सेम, जसं पहिलं कडवं की नाही तेच नोटेशन मी पण कॉपी केलंय, त्या त्या शब्दाखाली तसं व्यवस्थित लिहिलेलं आहे. फ्लॅश होताना तुम्हाला दिसतंय माझ्या हातांची पोझिशन नीट बघा आणि जाम मजा येईल तुम्हाला हे गाणं वाजवताना. इतकं सुंदर गाणं आहे ना. झाडावरी दिसला ग भारला चकोर गहिवरला मेघनभी सोडला ग धीर.
आता मी हे पूर्ण कडवं तुम्हाला न म्हणता वाजवून दाखवतो. भावफुल. हा बघा हा. नाचला ग मोर. नोटेशन बरोबर त्या शब्दाखाली त्या अक्षराखाली तसंच्या तसं व्यवस्थित आहे. छान वाजवा, आनंद घ्या. कुठे व्हिडिओमध्ये माझ्या परत परत ते पाहायचे तर त्याला स्लो करून बघा आणि सेटिंगमध्ये यूट्यूबच्या तुम्हाला स्लो करता येतो, ऑनलाईनच तुम्हाला सेटिंग बघायची फक्त आणि व्हिडिओ प्लेबॅक स्पीड कमी करायचं. असं केलं की तुम्हाला छान वाजवता येईल. आणि इतकं सुंदर गाणं आहे ना, तुम्हाला आवडलं, मजा आली ना तुम्हाला वाजवायला की मला कमेंटमध्ये सांगा. ओके, चला भेटूया पुढच्या नोटेशनमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.